हमेशाच आपण दरवर्षी हे कार्यक्रम करायला लागलो आणि ध्यानाला बसवा लागलो आपण, पण बरोबर काही आपण काही सांगण्यात आलं नाही. तर तुकाराम महाराज काय म्हणलेलं आहे, तुका म्हणे येथे पाहिजे जातीचे रगबाळाचे काम नव्हे. आपण असं म्हणत आलो आजपर्यंत, पण ही नेमकी जात कोणती असेल हे कुणाला आहे? पुष्कळ प्रवचन केले, कीर्तन केले, ग्रंथ वाचले आणि आपण हा शब्द बी वापरला. तुका म्हणे येथे पाहिजे जातीचे रगबाळाचे काम नव्हे. आता इथं जेवढे लढा लागले, जेवढे जीवाला लावून समजा की या कार्याच्या कामी लागा लागलेत माणसं, ते संताच्या जातीचे जे लढायले तर आरडायला लागले तर तुका म्हणे येथे पाहिजे जातीचे यरगबाराचे काम नव्हे. जेवणारा जेवतो आणि पाहणाराशी टकमक, हे अनुभवी पुरुष आहेत. हे हे काही ना काही तुकाराम बाबा याला काय म्हणा, आपणासारखे करीतात काळ नाही काळ तयार लागे. असा जर महात्मा असला तर त्याच्या दर्शनानं होते, त्याच्या कृपेनं होते, वीक्षण होते आणि हजारो कोसावून जरी त्यानं काळजी जर हाक मारली तरी शंभर कोसावर समजा तशा महात्म्याचा अनुग्रह होऊ शकतो. तुकाराम बाबा आपणासारखे करीतात का संत रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय जे म्हणत होते आजवर, ते आता हे लक्ष करा. हे फुलाजी बाबांना तयार करणार तुम्ही जे आजवर म्हणत होते, गात होते, तेच आज आपल्या या आंध्रामध्ये कोण्यातरी कारणाच्या निमित्तानं मला वाट लावलेलं आहे. जसे पांडव बारा वर्षाला वनवासाला गेले काही कारणास्तव, तसं म्हणावी ह्या आंध्रामध्ये जे वाट लावलं ईश्वरानं, हे मी आलो नाही, पण हे ईश्वरी नियम आहे. आपण जे आजवर म्हणत होतो, आपण जे म्हणत आले तेच आहे. संत रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाये. आता हे इथे येऊन माणसं रडा लागले, पायावर पडले की रडतात माणसं, तर ते लघु प्रवेशासारखा जर महात्मा असला तर त्याचं डोकं आपण मग त्या त्याचे पाय त्याच्या शक्तीला ओढून घेतात. जे आजवर तुकाराम बाबा म्हणत होता ते आज आपल्या इथं आहे, पण आजवर कोण सांगलं नाही, याच्यावर लक्ष केलं नाही आपण. तुका म्हणे येथे पाहिजे जातीचे येरगबाराचे काम आहे. कित्येक लोकांना शंका आहे, शक्तिपात योग्य रहस्य आहे, त्याच्यामध्ये पहा.
मागला परिहार पुढे नाही शीन, झाली या दर्शन एक हेळा. हे मनात जे आहे. आता काही लोक म्हणतात की फुलाजी बाबा आज आपली प्रथा आहे, आजकालचे गुरु पाहिजे, गुरु करावं लागते, मंत्र जपावं लागते, पुस्तक तीर्थाला जावं लागते, काहीतरी बेलफुल व्हावं लागते. तर हे तुम्हाला माहीत आहे फुलाजी बाबानं काहीच केलं नाही. तर याच्यासाठी मागाला परिहार पुढे नाही शिण, झाली या दर्शन एक हेळा. तर असं याला योगभ्रष्ट म्हणतात. योगभ्रष्ट म्हणजे काही जमान्याखाली हा माझा आत्मा संत कृपा झालेले हळूहळू हळू करत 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 या जन्मापर्यंत आले. आणि मागं मी माझा संसार जे जे झाला इथं मधामध्ये चार लेकरं, हे मागच्या जन्मामध्ये संसार करता करता हे उरलेला माझ्या दैवात जे संसार होता, चार मुलं होणारे, आणि तिथून सनी एकदम गौतम बुद्धासारखं जे समजा मलंगीला यांना प्रवास केलेला आहे, ते संसार संपला. आणि एकदम जंगलामध्ये मला वाट लावलं आणि जंगलातून पुन्हा आज इकडं माणसामध्ये वाट लावलं. हे फुलाजी बाबानं तयार केलं नाही, तुम्ही लक्ष करा. हे करता येत नाही, करायचं नाही. करता करविता तूच भगवंता, तुकाराम बाबा म्हणत होता. हे फुलाजी बाबानं तयार केलं नाही, याला सोडून द्या. मी काय बोलावलो याच्यावर लक्ष करा. आदिनाथ गुरुची सुद्धा आपण आलेलो हे आत्माचा नाही, आधी अनादीपासून आपण चालत चालत शंकरापासून आदिनाथ गुरु सकल सिद्धीचा मच्छिंद्रचा मुख्य शिष्य मच्छिंद्रनाथ बोध गोरक्षाशी केले, गोरक्षवाले गहिनी प्रती निवर्ती सोपान ज्ञानेश्वर. हा हे शिवपंथ शंकरापासून जे अनुग्रह देत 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 आले तर ज्ञानेश्वरापर्यंत, आणि ज्ञानेश्वरापाशी हा मार्ग बुडाला. मग तिथून हा पंढरपूरचा जे विठ्ठल उभा राहिला त्यातून वैष्णव धर्म उभा राहिला आणि वैष्णवापासून हा मूर्तीपूजा आली. पण पहिली शिवपंथ म्हणजे हा दीक्षा शंकरापासून नवनाथापासून निवर्ती सोपान ज्ञानेश्वरापर्यंत आली आणि तिथून पंढरपूरचा मार्ग झाला. तिथं हा आध्यात्मिक ज्ञान बुडालं, ज्ञानेश्वराचं जे ज्ञान होतं हे बुडालं. मग तिथं आरती झाली आपली, हे निशाणी आहे. मला आता लक्षात आलं माझ्या, लोपले ज्ञान जगी हेची ज्ञानंती कोण, अवतार पांडुरंग नाव ठेविल ज्ञानी. हे असे जे आपण आरती रोज म्हणत होतो, हे माझ्या आज लक्षात आलं की तिथं ज्ञानेश्वरापासून तिथून शंकराची दीक्षा होती, ही लोपली आणि वैष्णव झाले, तिथून ते पंथ वाढला आणि तिथं आरती तयार केली की ज्ञान लोपले जगी म्हणजे आमचं ज्ञान हरपलं. याचा भावार्थ काय झाला, लोपले ज्ञान जगी हेची निरंती कोण अवतार पांडुरंग नाव ठेविलं ज्ञानी. की हे ईश्वरा, ज्ञानेश्वरा, आमचे जे काय आमचं ज्ञान आलं तेच हरपलं, कोणीतरी एक ज्ञानी पुरुष आमच्यासाठी वाट लावून दे आणि आमचं जे धन आहे आमच्या हाती येऊ दे. तो ज्ञानेश्वर तुम्ही आरती म्हणत होते, लोपलं लोपलं हरपलं हरपलं, ह्या पाय हे झेंडा आहे. आजवर आरती म्हणत आले तुम्ही, हे हे झेंडा ज्ञानेश्वराचा जे हरपलं लोपलं लोपलं म्हणत होते. आणि पुन्हा एक शेवटचा आरतीचा तुम्हाला शब्द म्हणून दाखवतो. प्रगट गुहे बोले ईश्वर ब्रह्माची केले, रामाजे नारदाने चरणी मस्तकी ठेवले. मी तुम्ही जे म्हणत होते शेवटचे पहिला अर्थ हरपला लोपलं आणि पुन्हा हे प्रगट गुहे बोले ईश्वर ब्रह्माची केले, रामाजे नारदाने चरणी मस्तकी ठेवले. जे म्हणत होतो इथं मी डोकसं टेकवलं, तुम्ही जे म्हणत होते ते शब्द मला आज गवसला. म्हणजे याचा अर्थ काय होतं? प्रगट गुहे बोले म्हणजे गुप्त जे होतं तुम्हाला आरतीचं भावार्थ उघड करून ठेवा लागलो. हे झेंडा आहे ज्ञानेश्वराचा. तुमचं काय म्हणणं आहे सांगा. लोपली नाना जगी प्रगट गुहे बोले म्हणजे उघड करून सांगायला तुम्हाला. हरपलं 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 म्हणत होते आजवर वारकरी सगळे लोक, हे झेंडा आहे. आपण पाहे आपणाशी तुकाराम बाबा मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. कोण्या देवाला पाणी घाला म्हणला, कोणाचं नाव घ्या म्हणला, आपला तो देव एक करून घ्यावा, त्याने विना जीवा सुख न हे सुख आहे, आत्मसुख. आत्मसुख म्हणतात त्याला. जे काही घडायला आज हे ज्ञानेश्वराने निर्जीव ही चालवली, हाच मार्गातून चालवली. मारुती आकाशात जात होता, हाच मार्गाने गेलेला आहे. हे अनुसारानं ब्रह्मविष्णूचे लेकर केले, हाच मार्ग आहे ज्ञानेश्वराचा. आदिनाथ शंकरापासून चालत आलेला आहे. आणि हे हे ब्रह्मविष्णू यामध्ये आहे ब्रह्मविष्णू चार वेद. वेदाची उत्पत्ती कोठून झाली? वेद चार वेद कुठून झाले? उघड ब्रह्मांडात गुरु केले. ब्रह्मा विष्णू महेश हा सर्वत्र का मंत्र है. ब्रह्मा विष्णू महेश हे जगताचं मूळ आहे. आणि हा शब्द कोण वापरला? शंकरानं. आदिनाथ गुरु सकळ सिद्धीचा हा ब्रह्मा गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु महेश्वरा तस्मै गुरुवे नमः. हे हे चार शब्द ब्रह्मा विष्णूचे म्हणजे हे हे मंदिरात नसून येथून उत्पत्ती पुरी ईश्वराची उत्पत्ती झालेल्या तीन देवापासून.
शंकरानं हा शब्द वापरलेला, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर् महेश्वरा साक्षात परब्रह्म तस्मै गुरुवे नमः. या चार शब्दामध्ये हे चार वेदाचा सार आहे. हे ब्रह्मांड गुरुकिल्लीमध्ये चार तत्वाचा समाज, चार खाणी. अंड्यापासून एक जात झाली, बीजेपासून एक जात झाली, जहारापासून एक जात झाली. अंडे जे देते ते एक जात, आणि जहार जेवढं जहारापासून प्राणी जन्मला ते एक जात आहे. आणि निर्बीज म्हणजे गड्ड्याची वस्तू जे काही आहे त्याला बी नाही, जंगलातले गड्डे हे, अशा चार खाणी होता. चार खाणीपैकी हा मानव जन्म श्रेष्ठ आहे. म्हणून ह्या माणसाला सर्व काही अधिकार दिलेला आपणाला आपणाला नाश करायला वाट लावलं नाही. हा जसा माळी आहे, माळ्यासारखे ह्या माणसाला हे रक्षण, प्राण्याचं रक्षण करायसाठी माणसाला वाट लावले, पण नाश करायला वाट लावले नसे. हे हे गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू हा तीन देव, तीन गुणाला गुरु ब्रह्म विष्णू महेश, तीन गुण. ते विष्णूचा मंदिर बांधला, मूर्ती मांडली आणि शंकराच्या बी समजा काही पिंडी तयार केल्या, पर हे बाह्यमुख झालंय. हे वैष्णवापासून ह्या आकाराला बाहेर आकार आणला. आणि पहिला जे शंकरानं आणि शंकराच्या मागल्या जे परंपरा चालत होती त्याने या तीन गुणाला ब्रह्म विष्णू म्हणलं. रजगुण म्हणजे ब्रह्म, तमगुण विष्णू आणि सत्वगुण आत्मा. ब्रह्मा विष्णू महेश हे तीन गुणाला ब्रह्मदेव ब्रह्मा विष्णू मध्ये ब्रह्मदेव उत्पत्ती करते, म्हणजे हा संतती उत्पन्न व्हायली, याचं नाव आहे ब्रह्मदेव. तीन गुणापैकी ब्रह्मदेव म्हणजे जे चराचर उत्पन्न व्हायला जीवापासून जीव, त्याचं नाव ठेवलंय ब्रह्मदेव. आणि विष्णू सांभाळते म्हणजे आत्मा, आणि शंकर स्वाहार बी करते आणि सांभाळते म्हणजे राग. या तीन गुणाला शंकरांना गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर महेश्वरा, हे शंकरानं हा शब्द वापरला आला तेव्हापासून आपण गातच आलो. आता याच्यावरून पहा कोण ब्रह्म कोण विष्णू, तुम्हाला कोण सांभाळायला आपणाला इथं बसल्या जाग्यावर. आता ह्या तीन गुणाच्या पलकड उत्पत्ती रजगुण म्हणजे चराचर जीवापासून जीव तयार व्हायला लागला, आणि सांभाळणारा विष्णू म्हणजे आत्मा, आणि राग म्हणजे मारते बी सांभाळते बी. या तीन गुणावर ईश्वराची उत्पत्ती, जन्म, सांभाळ आणि सहार. आता ते मांडलेले खरे हात का हे आता तुमचं आपल्याला यामध्ये हात हे खरं आहे का ते खरं आहे, आता तुम्ही आता विचार करा. ब्रह्म विष्णू विष्णू बदल हे पहा.
हे सत्य आहे का ते मागचे आहे? आज आम्ही काही काही मुलांना म्हणा लागलो, हा मुलगा कुणाचा आहे? माझा आहे. बरं मध्ये आलता का म्हणतो मुलाच्या वेळेला? नाही म्हणायले. आणि विष्णू समाजाला मंदिरामध्ये विष्णूचा मूर्ती मांडला, आत्माला विष्णू म्हणलेला आहे. हे तीन गुण हा शंकरापासून चालत आले. पण याच्यासाठी जे तुम्ही आरती म्हणत होते लोपले ज्ञान जगी, हे याचा भाव अर्थ असं आहे. आणि चराचरापासून उत्पत्ती व्हायला लागली या माणसाला. तीनच गुण, तीन गुणाच्या पलकड ईश्वराची उत्पत्ती नाही. आज मी आता विचार केला, तुम्हाला खरं ते सांगतो की माझ्या ग्रंथाचे आधाराने स्वतःचे माझे अनुभव, दहा तत्वामध्ये ईश्वर नांदा लागलं आणि या दहा तत्वाला या माणसाना भावलीसारखा खेळवा लागला. मग देवमोठ आधीचा आहे का माणूस आधीचा हे मी मनात पडलो. तुम्ही आता विचार करा, दहा तत्वाच्या पलकड ईश्वरच नाही. हे अनुभवाना, माझ्या अनुभवानं. आणि काही लोकांना विचारा ना, मोठमोठ्या लोकांना, की माझी दृष्टी इथवर आलेली आहे. पाच तत्व हे पृथ्वी, आकाश, अग्नी, वायू, जल, आणि हे या पाच तत्वाचा हा आत्मा बनलेला आहे. आणि आत्मामध्ये हे तीन गुण ब्रह्म विष्णूमध्ये उत्पत्ती करणारे, संभाळ करणारे, संहार करणारे हा तीन गुण आहे. असे दहा गुणातून तीन बाजूला काढा, राहिले सात. येडून गुट्टा गोंड म्हणतात. येडून गुट्टाच्या वरी ईश्वर आहे. म्हणजे एवढ्या तिथून इथून इथून सात पहाड कोणी म्हणते आमच्यामध्ये, सात पहाडाच्या पलकडे ईश्वर आहे, सात समुद्राच्या पलकडे ईश्वर आहे. कोणी सात समुद्राच्या पलकड आहे. हे हे एक, हे दोन, हे तीन, हे चार, हे पाच, हे सहा, सात येळुंगुटा. आणि इथं शंकर बसून आहे. जीवशिवासी घालून गाठी परमात्मा पहा दृष्टी. हे तिन्ही देव तुमच्यामध्ये ब्रह्म, विष्णू, महेश. आणि हे दहा तत्वामध्ये पोळी. तीन गुण उत्पत्ती, समाळ आणि सहार. तर याच्यामध्ये आता ईश्वर आणून ठेवलं. आणि काही काही लोकांना, अनेक कोणाला काही माहिती असेल याच्या पलकट तर मला आणून द्या, मी त्याच्यामध्ये अनेक टाकू आपण. पण माझा इथे की ईश्वर तयार कसं झालं हे ब्रह्मविष्णू पोचण्या तीन गुणाला ब्रह्मविष्णूमध्ये हा शंकराने शब्द वापरलाय. पण याचा उलगडा कोण केला नाही, असं फोडून कोण सांगलं नाही. मग आता सांगा, हे भारत फिरलो, भारत फिरलो, मी आकाशानं फिरलो, देव देव म्हणण्यासाठी पुरं भारत पायाखाली घातला. मला कुठेही समाधानी नाही. गेलं माणसं, गेले माणसं, कोणी मूर्ती जरी असल्या माणसाच्या, फोटो बी माणसाचे. मग हे स्वतः केलं.
ज्ञानेश्वरानं काय म्हणला? अवघेची चराचर ईश्वरची माझे घर, जयाची मती ऐश तीर किंबहुना आपणच चराचर झाल्या. ज्ञानेश्वराने पंढरीला जा म्हणला नाही. ही पंढरी लोपलं लोपलं म्हणजे त्यातून अलकड पंढरी झाली आणि आम्ही पंढरीला गेलो. पण तुकाराम बाबाची पंढरी, काया हा पंढरी, आत्मा हा विठ्ठल, तुझा देव तुझ्यापाशी परी जागा चुकलासी. मी तो हा विचार विवेके शोधणे गोविंद माधव यात देही, पाचवीचे मुद्रा लावून या लक्षे तो आत्मा प्रत्यक्ष हरी दिसे. तुकाराम बाबाची पंढरी ही आहे, संताची पंढरी ही आहे आणि वारकऱ्याची पंढरी ती आहे. तुम्ही कोणती बी करा झालं. आणि मला या पंढरीमध्ये भेटलं तुकाराम बाबाचा महामंत्र आहे. जन्माचे जे मूळ पहावे शोधून दुखाशी कारण जन्म गेलं. कोण्या देवानं उत्पन्न केलं? नऊ महिने बंदाचा सूक्ष्म वैष्णव केल्याचा तुम्हाला कोणता देव होता, कोणता विठ्ठल होता, कोणता फुलाजी बाबा तुम्हाला सांभाळत होता? आईच्या गर्भामध्ये त्याचा विचार करा. आत्माला बैमान झाले. हा तुकाराम बाबाचा प्रमाण आहे. सांगा फुलाजी बाबा काय खोटं बोलायला लागला? कुठं जन्मले? कोणच सांभाळलं आपलं आपलं त्या अग्नीमध्ये? माईनं इतकं मांस खाल्लं आपलं आणि तिथं धक्का लागला नाही. तो कोण आहे? आणि पुन्हा हे आपलं जे शरीर आहे त्या ह्या कंपनीला, ह्या कंप गाड्या कंपनीच्या, आता हवाई जहाज कंपनीचे आहे आणि या कंपनीला कोणी मॅकाने नसल, हे ह्या कंपनीला तुमच्या मॅकाने नसल, हे एवढी जन्मलं, ती गाडी तयार केली, हे माविक तयार केलं, बोला लागलं. त्या गाड्याला ह्याला मॅकाने आहे, याला सुधारणार आहे, याला बिघडवणार आहे आणि या माणसासाठी काहीच नाही. म्हणजे असं पक्का ठरलं नाही. तेच आहे, जिथे संत तिथं देव, देव तिथं संत. तुकाराम बाबाचं प्रमाण आहे. जे जे आले अंगात ते ते लोक सांगा, आपण तरुणी दुधात राहावे, आपण तले ते नवर नव्हे. अनेक एक दोन गोष्टी सांगतो, जास्त टेम नाही. ज्ञानेश्वरीचं पान आहे हे. ज्ञानेश्वरी वारकरी बाबा हो, हे ज्ञानेश्वरीचे आहे. भागवत, ज्ञानेश्वरी, शक्तिपात योगरहस्य आणि अर्जुनाचा बोध, चार ग्रंथाचा हा ज्ञानेश्वरीमध्ये सार आहे. यातल्या दोनच गोष्टी सांगतो. एक आहे, आम्ही शंकराला सगळे मानतो, पण शंकराचं कार्य कुणीही केलं नाही, काय ते समजले बी नाही. आम्ही सगळे शंकराला मानतो. भारताचा जेवढा लोक आहे, हिंदू जेवढा आहे तेवढा शंकराला मानते, पण त्याचे कार्य आणि त्याचं गोष्टी कोणीही लक्ष केलं नाही. शंकर पार्वतीचा आगम निगम पुस्तक आहे, त्यामध्ये पार्वती पुसते शंकराला, हे देवा सगळे लोक तुमचं ध्यान करते आणि तुम्ही कुणाचं करता?
पार्वती म्हणे मी सदाशिवाचं करतो. म्हणजे आदिनाथ गुरु आपण म्हणतो, शंकराला आधी म्हणतो, त्याच्या आधीचा त्यानं काय म्हणला, मी सदाशिवाचं ध्यान करतो. सदाशिव म्हणजे काय? म्हणे मया आधीचा आत्मा, हे पाच तत्व, त्याचं ध्यान करतो म्हणे. या पाच तत्वाचं निराकार सदाशिव सदा राहणारा याचा अर्थ मी त्याचं ध्यान करतो. मग मी कसं करू म्हणे, असं कर म्हणे, मनाला मनानच मनन कर पार्वती, मनानं मनन कर, मन जात राहते म्हणे, मनालाच म्हणायला लाव म्हणे. मनाला मनन कर आणि मनालाच म्हणायला लाव म्हणे. म्हणजे याचा अर्थ काय व्हायला लागलं की श्वास श्वास मनानच मन म्हणे तू, मनानं श्वास श्वासाला मनानं मनन म्हणजे मी ध्यान म्हणा लागलो. कोणी श्वास श्वास म्हणलो, कोणी मी मनन त्यांना म्हणला, मी ध्यान करा म्हणा लागलो, पण श्वास श्वास आणि या श्वास श्वास सारखा पार्वते जगामध्ये मंत्र नाही. ह्या मननासारखा पार्वते जगामध्ये दुसरा मंत्रच नाही. आणि जीवाच्या पलकड देव नाही ज्ञानेश्वरी. श्वासाच्या पलकड मंत्र नाही पार्वते, आणि जीवाच्या पलकड देव नाही. ह्या ज्ञानेश्वरी आहे. आणि याच्यामध्ये पाच नंबर आहे याच्यामध्ये, आणि दिले की आखरी शक्तिपात योग्य रहस्य ते वाचून पहा. हे मंत्र पंचाक्षरी, षडाक्षरी, द्वादशाक्षरी. अरे जीवन श्वासच नाही तर तुम्ही जपता काय? श्वासच गेला, बंद झाला की मेला, हे सर्वांना माहित आहे. म्हणून पार्वती मी बी ते सांगायलो, रेचक कुंभक करा. हरिपाठामध्ये सांगले ध्यानाबद्दल, रेचक कुंभक करा. एकनाथ महाराजांना समदमावरी हरी झाला, सममध्ये नाभीशी श्वास उभा करणं, दममध्ये बाहेर फेकणं. रेचक कुंभक मध्ये कुंभक मध्ये उश्वास नाभीशी उभा करा आणि होईल तेवढा उभा करा, नंतर बाहेर सोडून द्या. त्याला रेचक कुंभक म्हणजे उभं करणं. दीर्घ कुंभक, दीर्घ म्हणजे आता काही माणसाला हलाले माहिती नाही, एकदम असा व्हायला कुंभक झाला की श्वास नाभीशी उभा राहिला की एकदम माणसं अशा हाला लागले. हे जशी गाडीची चावी आपण स्टार्ट झाली की पुरी कार हलते, तशी ही चावी आहे या काराची. आता हे याच्या चावीची खुली झाली की माणसं असे जे करायला लागलेत, ती कार तेवढी हलवते, हे इतकशी चावी. तसा हे आत्मा पंचतत्वाचा आहे, हे फोडून बी टाकून देते एका दिवशी. ह्या कारामध्ये हे आहे शंकर पार्वतीचा श्वासासारखा मंत्र नाही, जीवाच्या पलकड देव नाही. हे माझा विचार आहे आणि हे ग्रंथ तुम्हाला दाखवा लागलो आता.
अनेक एकोणती गोष्ट आहे. तर हे आजवर आपणाला कळालं नाही, पण हे फुलाजी बाबांना तयार केलं नाही, सनातन पहिलेपासून चालत आलेलं आहे. मधामध्ये आपण इसरलो याला, पण हे मला भेटलेलं आहे. आणि तुम्ही ज्ञानेश्वर जेवढे संत म्हणतात तेच आहे, याच्या पलीकड सार्थक नाही. याच्या हे आध्यात्मिक ज्ञान म्हणतात. आध्यात्मिक म्हणजे आधीच आत्मा, शंकरानं सदाशिव म्हणला तो आधीचा आत्मा आहे. तेव्हापासून आत्मा, आत्माला मरण नाही, या शरीराला मरण आहे, आत्माला मरण नाही. जे पार्वती होती शंकर पार्वती, ह्या शंकराचा आता राग म्हणजे शंकर आहे, तीच पार्वती तेव्हापासून आलेली आहे. हा विष्णू तुमच्या नाभीपाशी आत्माला विष्णू म्हणलेला आहे. ही लक्ष्मी तेव्हापासून संगत आलेली आहे आपण. आणि सावित्री आणि ब्रह्मा आणि सावित्री हा तिन्ही अवतार आपला तिन्ही देवाचा तेव्हापासून त्यातून अलकट शास्त्र झाले, पुराण झाले. आधी अनाआधी आत्माला मरण नाही. थोडक्यात सांगतो तुम्हाला कसं मरण नाही ते. आपला पणाजा, पणाजापासून पिताजी झाला, पिताजीपासून आपण झालो, आणि आपल्यापासून आता संतती पुढे चालली. जीव मेला का? हे जुने कपडे जसे उतरून टाकतो आपण, असा आत्मा हे टाकत चालेल. आत्य नाही. अरे हे मागाला परिहार पुढे नाही शिन, हे जे झालेले आता हे लढायले माणसं, हे काहीतरी पहिले भाग्यवान आहे, हे पहिले भाग्यवान आहे. म्हणजे लवकर लागणं काय आपल्या वडिलाची पुणे का समजा की आपल्या स्वतः कर्तव्याची पुणे, हे याच्यामुळे असे दोन तीन प्रकारचे महात्मा तसा जर असला, पातंजलीमध्ये लिहून आहे की एक दिवा पेटका असला तर लाखो दिवे पेटवता येते, याचा अर्थ आहे. तर आता आपल्या इथं त्याचं उदाहरण हेच आहे. आपणासारखे करी तात्काळ पातंजलीनं तसं म्हणलेलं आहे की एका दिवा पेटला असला लाखो दिवे पेटवता येते, त्या त्याची ज्योत कमी होत नाही. आणि तुकाराम म्हणला आपणासारखे करी तात्काळ, त्याच माध्यमातून मला ही शक्ती प्राप्त झालेली आहे. आणि कोणाचा भाव असेल आणि मी तसा असेल तर असं होत असेल, तुम्ही माना न माना साक्षी द्यायला तुम्हाला. एका दिव्यापासून लाखो दिवे पेटतात आणि ज्याच्या त्याच्या भाग्यानुसार हे जे घडा लागलं ते हे म्हणून माणसाला संताची गरज आहे. आपल्या भारताला संताची शक्ती मेली नाही, मरणार नाही, काही काळाला दबते. आणि आता मला तिकडं माणसं तिकडं मराठवाड्यामध्ये पुरा वारकरी समाज आहे, इतकं पाप नाही, इतका भेद नाही मराठवाड्यामध्ये. इकडं सहज जाती भेद आहे, जातीचा आमचा देव तुमचा देव, आमचा बाबा तुमचा बाबा, म्हणून मला ईश्वरांच्या तिथं जन्मून सनी हे तुमच्यासाठी मला इथं वाट लावले. असं माझं मत आहे की ज्या ज्या वेळा धर्माली ग्लामी लागेल त्या त्या वेळा मी अवतार घेईन आणि दुष्टाचा संहार करणे, भक्ताचं रक्षण करीन. हा फुलाजी बाबा नाही, अशा मागून होत आल्या आणि पुढे होणार हे लक्षात ठेवा. माणसाचे देव झाले, कुठे ग्रंथ दुसरं देवाना लिहिलेला नाही. हे माझा विश्वास आला, हे कोण लिहिलं? हे ज्ञानेश्वर कोण होते? तुकाराम बाबा कोण होते? गीता लिहिणारा कोण होता? तसे तुम्ही सत्कार्य करा, तुमचे देखील ग्रंथ होतात, हे सत्य. देव पाहायलाशी गेलो, माझा मीच झालो. परमानंद म्हणला, पशु का तो होतो पण या नरका ना हो कोच, नरक नाही करतो नरका नारायण हो. म्हणजे याचा अर्थ काय? ह्या माणूस असून माणसाचं काहीच मेल्या मेलेलं बैलाचं कातडं काम करायला लागलं, पण हा माणूस काही काही वाया गेला, याचं काहीच होत नाही. सडून चाललं, फुकून द्यायले, जाळून टाका लागले. आणि काही माणसांना नर नर करणे करतो नरका नारायण हो. म्हणजे बैलाचं कातड आहे ना, ते पहिले भाते होते, लोखंडाचं पाणी करते. मेलेलं बैलाचं कातड त्या हवेनं लोखंडाचं पाणी करते, आपणाला माहित आहे. आणि तशी जर करणी करी या माणसानं नराचा नारायण होतो. पिकल्या शेंडे कडूपणा गेले, तैसे मज केले नारायणा. कडू डके तुमच्या पुरत आणि असं करून बोलतोय, कुण्या देवाला गेलोय ना? माघाला परिहार पुढे नाही. आता जेवढी या लोकाला शक्ती लागली, मी जास्त बोलत नाही, जेवढी शक्ती लागली, जेवढे याला हे सत्य आहे जरी म्हणेल तर पुढच्या जन्मामध्ये हा वया देणार नाही, लक्षात ठेवा तुम्ही. हे जन्माजन्मीचं काम आहे, हे मुलासाठी, लेकरासाठी, पैशासाठी नाही. किती वेळा जन्मावा, किती भोगावा फजिती, याच्यासाठी स्वतः आम्ही भक्ती करायला लागलो. धनासाठी नाही, मरणासाठी नाही, मरावंच लागल हे तर नक्कीच झालं. पण काय करायचं मला, मी कुठून आलो, जायचं कुठं, हे सांगतो तुम्हाला. आजवर होतो स्वर्गवासी आलो याच कारणाशी. कोण्या स्वर्गाला होते? पित्याच्या डोक्याला स्वर्ग म्हणतो आपण, पित्याच्या डोक्यामध्ये होतो निराकार रूपानं. आणि तिथून हे मायाचा बाजार पाहण्यासाठी ईश्वरानं आपणाला त्या आकाशात, या आकाशात आईच्या गर्भात जाऊन नऊ महिन्याच्या नंतर हे पिंड घेऊन आलो. निराकार होता हा, तिथे गेल्यावर हे आकार घेऊन आला आणि अखिल दाताने जिथून आलो तिथं जायचं, हा त्या शरीराला सोडून द्यायचं आणि जिथून आलो तिथं साधू संतांचं हे शिक्षण कुणाला गरज असेल, संसार पायाखाली घालायचा असेल आणि तुम्हाला ईश्वरासंग राहायचं असेल तर माझ्याशी ग्रंथ हात ते सांगतो.
जळीचे लवणा जळीच विरे ज्ञानेश्वरीमध्ये, म्हणजे पाण्यापासून मिठाचा खडा झाला आकार, हे सर्वांना माहीत आहे. आणि पाण्यामध्ये टाकतो म्हणजे मिळून जातो. तसं आपलं स्वरूप आहे निराकार रूपानं होतं या आकाशामध्ये. आणि या पृथ्वीमध्ये माईच्या गर्भात जाऊन नऊ महिन्यानंतर हे कपडा घेऊन आलो आणि आता काय करायचं आहे हे मला कळालं. निराकार होते हे मिठाचा खडा, हे सोडून द्यायचा आकार आणि आपल्या आत्मस्वरूपामध्ये मिळून जायचं. तुकाराम बाबा ज्ञानेश्वर जना मीरा हे काम केले. तुम्हाला जायचं असेल तिथं जा, हे हे सहज होते. अरे कुत्रे मांजराला लेकरं व्हायला लागले, ते काहीच म्हणत नाही आणि आपण तर भजन म्हणा लागलो, आपण कुठं का जाऊ शकणार नाही. जन्माचे मूळ पाहावे शोधून, हे हे आहे बोलणं. जास्त तुम्हाला सम जास्त बोलत नाही. नमस्कार.